24 रोजी संदेश पारकर यांचं दोडामार्गमधील सासोली गावासाठी असणारं आंदोलन हे त्यांचं वैयक्तिक आंदोलन असून ह्या आंदोलनाला शिवसेनेचा कुठच्याही प्रकारचा पाठिंबा नाही आहे. चुकीच्या पद्धतीनं ह्या ठिकाणी जिल्हाप्रमुख म्हणून मी काम करत असताना सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना कुठचाही संघटनात्मक अधिकार नाही आहे आणि असं असताना कुठल्याही संघटनेच्या वरिष्ठ नेत्यांना विश्वासात न घेता त्यांनी आपली ह्या ठिकाणी भूमिका जाहीर केलेली आहे. त्यामुळे उद्याचं असणार त्यांचं आंदोलन हे स्वतःचं वैयक्तिक आंदोलन आहे, त्याला कुठच्याही प्रकारचा शिवसेनेचा पाठिंबा नाही. त्याचबरोबर आज राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यांच्याशी बोलणी झाल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं की काल परवापर्यंत आणि आजपर्यंत आम्ही गाववाल्यांसोबत आहोत आणि गाववाल्यांसोबतच राहणार आहोत. त्यांचे जे काय विषय आहेत ते कंपनीमार्फत सोडण्यासाठी पहिल्यांदासुद्धा मी प्रयत्न करत होतो. तदनंतर ह्याच्यामध्ये राजन तेली यांनी भाग घेतला, आता स्वतः पालकमंत्री ह्याच्यामध्ये लक्ष घालून आहेत आणि मला विश्वास आहे की सध्या विद्यमान पालकमंत्री असल्यामुळे त्यांचा जो धडेवाटपाचा विषय आहे तो लवकरच त्या ठिकाणी विषय क्लिअर होईल. त्यामुळे विनाकारण संघटनेला वेठीशी धरणं आणि महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी असेल, या ठिकाणी काँग्रेस असेल, यांच्या नेत्यांना त्या ठिकाणी वेठीस धरणं हे पूर्णतः चुकीचं आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की उद्याच्या आंदोलनाला आम्ही हजर राहणार नाही.